आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. भिवशीत प्राध्यापक जोशी गटाला पडली खिंडार, शेकडो कार्यकर्ते भाजपात प्रवेश. भिवशी येथील प्राध्यापक जोशी गटातील शेकडो कार्यकर्ते आज आमदार सौ शशिकला जोल्ले यांच्या प्रमुख उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला. भिवशी येथील प्राध्यापक जोशी गट भाजपात गेल्याने सरप्रेमी गटाला मोठी खिंडार पडली आहे. गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी प्राध्यापक जोशी यांचा गट कार्यरत होता. सौ शशिकला जोल्ले यांनी विकास कामे करून निपाणी मतदारसंघाचा कायापालट केला आहे. या कार्याची दखल घेत आज शेकडो कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. आमदार सौ शशिकला जोल्ले व प्रमुख मान्यवरांच्या हस्ते भाजपाचा स्कार्फ घालून पक्ष प्रवेश केलेल्या कार्यकर्त्यांचं स्वागत करण्यात आलं. पक्षप्रवेश केलेल्या प्रमुखांमध्ये अण्णासो पाटील, सुधाकर म्हाळुंगे, सागर शिंदे, अजित शिंदे, गजानन पाटील, सदाशिव म्हाळुंगे, प्रदीप गुरव, विश्वनाथ म्हाळुंगे, प्रशांत बोडके, अजित पाटील, संजय म्हाळुंगे, शुभम म्हाळुंगे, मनोहर म्हाळुंगे, मारुती पडळकर, प्रशांत म्हाळुंगे आदींसह अनेकांनी पक्षात प्रवेश केला. या प्रसंगी ज्येष्ठ नेते रामगोंडा पाटील, जयवंत भाटले, प्रकाश शिंदे, नितीन पाटील, RM Tatyasaheb Naik यांच्यासह अनेक उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी भिवशीहून शिवाजी भोरे.
आज सगळे परत आपल्या भाजपामध्ये प्रवेश केले आणि त्यांना मी भाजपाच्या माध्यमातून हार्दिक असं स्वागत करतोय. कारण जे काही अण्णांनी सांगितलं की हे काम करत असताना ह्याच पवित्र भूमीमध्ये माझा जन्म झालाय. मला पण अभिमान आहे की भिवशीचं नाव रोशन केलं पाहिजे आणि ह्या आता तरी मला वाटतंय की भिवशीचं नाव फक्त बेंगलोरपर्यंत नाही, दिल्लीपर्यंत रोशन झालेलं आहे. कारण भिवशीची मुलगी आणि जावायला आता MPचं तिकीट मिळालं तर भिवशीचं नाव नक्कीच आणि निपाणीचं नाव नक्कीच प्रधानमंत्रीजींच्या पर्यंत जाऊन पोहोचलेलं आहे. आणि आज असा प्रधानमंत्री आम्हाला मिळालेला आहे की परत एकदा प्रधानमंत्री आम्हाला मोदीजीच पाहिजे. कारण देशाच्या सुरक्षतेसाठी, शेतकऱ्यांच्या सुरक्षतेसाठी, सैनिकांच्या सुरक्षतेसाठी, मुलांच्या उद्योगधंद्यासाठी, महिलांच्या गरजेसाठी, जे काही देशाच्या हितातून हे जे 72 वर्ष आपल्या देशाला चांगलं नेतृत्व मिळालं नाही, तर पहिल्यांदा लाल बहादूर शास्त्रीजींच्या माध्यमातून मिळालं, दुसऱ्यांदा अटल बिहारी वाजपेयींच्या नेतृत्वातून मिळालं आणि आता तिसऱ्यांदा मोदीजींच्या नेतृत्वामध्ये मिळालेलं आहे. जेव्हा अटलजी 5 वर्ष काम केले, दुसऱ्यांदा त्यांनी हरले, परंतु ह्या वेळेला आमचं तुमचं सगळ्यांचं कर्तव्य आहे की ह्या वेळेला कुठल्याही परिस्थितीमध्ये मोदीजी परत प्रधानमंत्री व्हायलाच पाहिजे.